श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींचा प्रकट दिन येत्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला वार सोमवारी आहे. स्वामींचा प्रकट दिनानिमित्त असंख्य स्वामी भक्त महाराजांची एकवीस दिवसाची सेवा करणार आहोत. तर अकरा तारखेपासून म्हणजे अकरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत आपल्याला करायचे आहे. याच्यामध्ये बरेचसेच तुमचे प्रश्न आले की मांडणी करायची आहे का, तर महाराजांची सेवा करताना गुरुचरित्र पारायणची मांडणी करत असतो. तर स्वामीचरित्र सारामृत अकरा पारायण करा, एकवीस पारायण करा, एकशे आठ पारायण करा, याची मांडणी नाही करायची. देवापुढे बसून पारायण करू शकता. तर आमचे गुरुवार चालू आहे, मग काय करायचं? गुरुवार म्हटलं की दोनदा वाचावा लागेल, म्हणून बघा तुम्ही सेवेला तुम्ही दोन तीन दिवस आधीच तुम्ही सुरुवात करा, जेणेकरून बघा एखादा दिवस जरी गॅप आला तरी गुरुवारी गुरुवारी ऑलरेडी बघा इतकी सेवा असते, त्याच्यामध्ये दुपटीने आपल्याला करायची असते. याच्यामुळे बघा नंतर आपल्याला तारांबळ उडते, म्हणून दोन दिवस आधी तुम्ही बघा सेवेला सुरुवात केली तरी हरकत नाही. ही सेवा अकरा तारखेला सांगितलेली आहे. अर्थात बघा मासिक धर्माचे चार पाच दिवस आपल्याला आधीच सेवेला सुरुवात करणार आहोत. बऱ्याच वेळा असं होतं ना बघा भारताच्या बाहेर की राहतात, अगरबत्ती नाही आहे, माझ्याकडे दत्त महाराजांचा फोटो नाही आहे, किंवा बघा माझ्याकडे माळ नाही आहे, स्वामीचरित्र सारामृत पुस्तक नाही आहे, मग मी काय करू शकते? घरात माझ्या सासूबाईंना चालत नाही सेवा करायला, अशा वेळी मी काय करू शकते? मला सेवा करायची आहे. ताई, सेवा करत असताना संसारी माणसाला प्रचंड बघा जबाबदारी असतात. ह्या जबाबदाऱ्या पार पाडून सेवेसाठी वेळ काढायचा असतो. प्रत्येका प्रत्येकाला सेवा करायला आवडते असं नाही आहे, किंवा बघा प्रत्येक घरात सेवा करणं आवडतं असं नाही आहे. बऱ्याच घरात बघा सेवेसाठी टोकलं जातं, काय सेवा करते, होतं असं. बघा तुमची इच्छा तुमची इच्छा असो किंवा नसो, त्यामुळे बघा आपल्याला घरच्यांचं ऐकावं लागतं, भले ते चुकीचं असो बरोबर असो. खरंच आपलं चालत नाही तेव्हा जे काही म्हणतात ना ते आपलं करायचंच असतं. तर बघा आज मी तुम्हाला त्याच्यासाठीच तुम्हाला सांगते की आज गुरुवार आहे, तर मी नाही काही करू शकत, तर माझ्याकडून एकवीस पारायण होणार नाही, माझ्याकडून जी काही सेवा योग्य आहे तर मला काहीच करू शकत नाही. तर बाळ बघा लहान आहे, घरात बघा जबाबदारी आहेत, बाहेरचं कामाला जावं लागतं, तर अशा वेळेस कुठली सेवा करू, काय सेवा करू तेच तुम्हाला सांगणार आहे. तर महाराजांची बघा कलियुगात सगळ्यात प्रभावी सेवा तर कुठली असेल तर बघा महाराजांचं नामस्मरण, ज्याला बघा कुठलंच बंधन नाही आहे. अगदी तुम्ही मासिक धर्मामध्ये सुद्धा महाराजांचं नामस्मरण करू शकता. स्वामी प्रकट दिनानिमित्त महाराजांकडे काहीच मागू नका, हे होऊ शकत नाही. मनुष्य आहोत, मनुष्य जातीला बघा या गोष्टी असतातच. आपली इच्छा असो किंवा नसो, अडचणी बघा इतके असतात, आयुष्यातील समस्या खरंच बघा इतके दुःख असतात. आपण बघा भगवंताकडे, महाराज माझं हे हे काम करा, बघा माझ्याकडून ही सेवा करून घ्या, त्याचं फळ तुम्हाला बघा महाराज देतातच. तुम्हाला काय करायचं आहे, नामस्मरण. नामस्मरण बघा शस्त्र नसून खूप मोठं ब्रह्मास्त्र आहे. आणि बघा त्याचं नामस्मरण, देवाने दिलेलं नामस्मरण, आपण म्हणत असतो की नामस्मरण खूप मोठं शस्त्र आहे, तर ते खूप बघा मोठं ब्रह्मास्त्र आहे, तर त्याचा फायदा तुम्हाला बघा करायचा आहे. अगदी तुम्ही उद्यापासून बघा आमच्याकडे माळ नाही आहे हरकत नाही, माळ पण नको बघा नका घेऊ, कारण बघा काय होतं ना बघा माळ असली ना की आपण बघा अकरा आपण बघा अकराच माळी जप करतो. आपण बघा अकरा माळी जप करतो. जेव्हा तुम्ही महाराजांपुढे बसून हे सेवा करताना नामस्मरण, तर बघा सकाळी उठून कामाला जायचं आहे, त्याच्या आधी बघा पुरुष असो स्त्री असो कोणीही सेवा करू शकतो. मी बघा कामाला जायच्या आधी रोज नित्यनेमाने आवरून महाराजांपुढे बसणार आहे. दहा पंधरा मिनटं बघा वेळ काढणार आहे. अगदी नाही तर तुम्ही पाच मिनटं जरी वेळ काढा आणि ह्या पाच मिनटामध्ये बघा माझा संसार, माझ्या जबाबदाऱ्या, माझं घरातलं काम, तर दुःख संकट हे सगळं बघा बाजूला ठेवायचं आहे. अशा वेळेस बघा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामस्मरण करताना आपल्याच आपल्याला आवाज ऐकायला येईल. व्हिडिओमध्ये तर सांगते बघा मोठ्याने बोलते, पण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मनात बघा असंख्य गोष्टीचे विचार येणार. ते विचार आपल्याला भेटायला येतातच. स्वयंपाक करायचा आहे, मुलांची शाळा आहे, आज कामाला जायचं आहे बरं का, आज बघा हे आहे बरं का, ते आहे बरं का, असे विचार बघा आले तर त्यांच्याशी गप्पा मारायचा नाही आहे. विचार आले तर बघा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आता जर व्हिडिओ बघत असाल तर बघा पॉज करा, तुम्ही म्हणा बरं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आणि बघा तुमचाच आवाजाकडे लक्ष केंद्रित करा. बघा व्हिडिओ थांबवा आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तुमचा मेंदू आहे ना, आवाजाकडे लक्ष द्या. मेंदू जेव्हा बघा तुमच्या आवाजाकडे लक्ष देईल तेव्हा बघा येणारे विचार आचार त्याला विचारच येणार नाही, कारण बघा मेंदू असतो, कारण बघा त्याचे सगळं लक्ष केंद्रित बघा तुमच्या आवाजाकडे असणार आहे. मग बघा विचार येण्याचा प्रश्नच नाही. हे तुम्हाला हे तुम्हाला सांगते, आपण बघा स्वयंपाक करतो ना तर नामस्मरण करतो, चपाती गोलच नाही आली, वाकडीच आली, जळाली, भाजीच करपली, या गोष्टी घडतात. तुम्ही बघा महाराजांसमोर बसून तुमचे मंत्र स्तोत्र लक्ष केंद्रित केले तर असंख्य कोटीची गोष्ट असेल तर कितीही बघा वाईट विचार असो तर ते तुमच्यापर्यंत बघा कधीही येणार नाही. अनुभव घेतलेला आहे म्हणून सांगते, तुम्ही पण बघा करून बघा, तुम्हाला पण अनुभव येईल. फक्त बघा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. जो बघा हे नामस्मरण करत असतो त्याला माहिती असतं की गाडीवर चाललो आहोत, गाडीत चाललो आहोत, श्री स्वामी समर्थ आपल्या मनातल्या मनात चालूच असतं महाराजांचं नामस्मरण. वैयक्तिक अनुभव सांगते, गाडीवर जायचं असेल तर बघा श्री स्वामी समर्थ मनात मनात गाडीचा प्रवास करत असतो, त्या क्षणातच महाराज दिसतात. तर बघा खूप भारी वाटतं ना महाराज दिसतात. तर मला तर कधी कधी बघा असंच मॅसेज पण येतात की जेव्हा तुम्हाला महाराज दिसतात ना, महाराजांना तुम्हाला बघायचं असतं, आपल्याला तर बघा महाराजांना बघायचं असतं, महाराजांना पण तुम्हाला बघायचं असतं. महाराजांना सांगायचं असतं की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. बघा कुठल्याही महत्त्वाचं काम करत असाल तर बघा महाराजांचा फोटो दिसतो, गाडीवर नाव दिसतं, केंद्र दिसतो, मठ दिसतो. अशा वेळेस बघा किती भारी वाटतं. दुःखात असले तर बघा महाराज दिसले तर चेहऱ्यावर बघा स्माईल येते. अरे महाराज दिसले, आता माझं दुःख जाणार, आता माझं काम होणार. तर महाराज तुम्ही माझ्यासोबत आहात ना, तुम्ही मला बघा दिसाल. मी नेहमी असं म्हणत असते आणि ते घडतंच. तिथपर्यंत जाईपर्यंत दिसले पाहिजे. मग श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बस स्टॉप बघा येण्याआधीच महाराज दिसतात. मी तुम्हाला सांगते का, तुमची श्रद्धा असते, तुम्ही बघा जेवढे नामस्मरण करा महाराजांच्या जवळ जाल. आपण बघा कितीही महाराजांचं जवळ जाण्याचा प्रयत्न करा तेव्हा आपण बघा शेवटच्या पायरीवरच असतो. महाराज महाराजांच्या जवळ जायला हा जन्मसुद्धा कमी पडणार आहे. महाराज आपल्यापासून खूप लांब नाही आहे, खूप जवळ आहेत. पण त्यांचं आणि आपल्यातले अंतर बघा आपले वाईट गुणाने भरलेले असतं. परमेश्वराच्या जवळ जाणं म्हणजे मन शुद्धीकरण होतं, तुमचे शरीर शुद्धीकरण होतं, तुमच्या भावनांचे शुद्धीकरण होतं. सगळं गोष्टीचं शुद्धीकरण करत करत आपण बघा शेवटच्या क्षणापर्यंत येतो, तरी पण आपण बघा परमेश्वरच्या जवळ जात नाही. आपल्याला वाटत असतं महाराजांनी मी जवळ आहे, तर नाही, अंतर खूप मोठं आहे. जेवढं जास्त नामस्मरण करता येईल तेवढं जास्त नामस्मरण करायचं आहे. काहीच नाही शक्य होत. माझ्या घरात सुतक आहे, मला नाही करता येणार. माझ्या घरात विटाळ आहे, मला नाही करता येणार. इच्छा आहे पण करू शकत नाही. आपल्याला वाटत असतं माझ्याकडून नाही झालं. का नाही झालं? तुम्ही बघा नामस्मरण करा. चोवीस तासापैकी एक तास तुम्ही नामस्मरण करा. तुम्ही प्रवास करत आहात, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी महाराजांच्या नामस्मरणामध्ये तल्लीन झालेली आहे. मला बघा मला बघा जगाशी काही लेणं देणं नाही. देवापुढे बसता, चालता बोलता उठता बघा नामस्मरण करायचं असतं. महाराज बघा नेहमी म्हणायचे, जो माझं नाम जप करतो ना त्याला मी जपतो. नक्कीच बघा ते घडतं. पाच मिनटं महाराजांपुढे बसून डोकं शांत ठेवून, मन शांत ठेवून रोज तुमचं दुःख सांगायचं आहे. रोज सांगण्यापेक्षा महाराजांच्या डोळ्यात बघाय ब डोळ्यात बघताना तेव्हा आपल्या मनातलं सगळं काही माहिती असतं, जे आपल्याला माहिती नाही ते महाराजांना माहिती असतं. महाराजांपुढे बसून शांत मनाने बघा बसायचं आहे, डोळ्यात डोळे घालून. जेव्हा बघा तुम्ही चांगलं काम करताना चांगल्या गोष्टी घडतात. खरंच आपण बघा कुठल्याही परमेश्वराच्या डोळ्यात डोळे घालून बघतो, आपल्याकडून काही वाईट घडलं असतं तर आपली हिंमत पण होत नाही महाराजांकडे बघायची. कधी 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 बघा कोणाला वाईट बोलत असतो, होतं असं, माणूस आहोत तर कोणाला तरी बघा वाईट बोलत असतो. महाराजांपुढे जातो तर नजर खाली जाते, तरी माफी मागतो, महाराज माझं चुकलं माफ करा. तर माफी केल्यावर बघा नजर महाराजांच्या डोळ्यात डोळ्यात घालून करू शकतो. तर बघा अशा वेळेस फक्त तुम्ही नामस्मरण करायचं आहे. महाराजांपुढे बसून पाच मिनटं नामस्मरण करायचं आहे. लिखित नामस्मरण करू शकतो का? तर हो, तुम्ही करू शकता. लिखित नामस्मरण म्हणजे काय, तर रोज एक तुम्हाला पान लिखित नामस्मरण करू शकता. श्री स्वामी समर्थ, किंवा तुम्ही बघा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
एक पान बघा माझ्याकडून भरलं पाहिजे याचंसुद्धा बघा आपल्याला अनुभव आलेले आहेत. तर चालता बोलता उठता बसता ते नामस्मरण वेगळं असतं. लिखित नामस्मरण करा. तर बघा आपल्याला देवापुढे बसून किंवा तुम्ही खाली बसून करू शकता, पण बघा गादीवर बसायचं नाही आहे. टार्गेट ठेवायचं आहे की या एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये एकवीस पानं भरायचे आहेत. महाराजांचं नामस्मरण एकवीस दिवसामध्ये मला महाराजांकडे काहीच मागायचं नाही. तुमचं नामजप करायचं आहे, तुमचं नामस्मरण करायचं आहे, मला तुम्हाला आठवायचं आहे. मी जेवढं तुम्हाला आठवेल तेवढे माझी भूक कमी होतील. भूक कमी होईल म्हणजे भूकातून सुटका आहे का, तर त्याची तीव्रता कमी होईल. पण जेवढं नामस्मरण कराल तेवढे दिव्य अनुभव आहेत. मासिक धर्मामध्ये घरात बघा नामस्मरण केलेलं चालत नाही. मनातल्या मनात कोण येणार आहे, तू काय विचार करते, मला सांगा. नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. माळेची गरज नाही, ग्रंथाची गरज नाही, कुठल्याही पुस्तकाची गरज नाही, मोबाईलची गरज नाही, कुठल्याही ॲपची गरज नाही, कशाचीच गरज नाही. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अतिशय सुंदर, प्रभावी, अशक्य कोटीचे. जर तुम्ही बघा रोज आपण करू शकतो. जर तुम्ही प्रगट दिनापर्यंत जर केलं तर आपल्या आयुष्यात काय फरक पडतो हे मी तुम्हाला अजिबात सांगू शकत नाही. हे तुम्ही सगळे करता, अनुभवसुद्धा आहे. नामस्मरण करतो, ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, तर नाही. नामस्मरण करताना मांसाहार करायचा का, ते तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. नामस्मरण करा एवढंच नक्की सांगेल. प्रगट दिनापर्यंत माझ्या महाराजांसाठी जे अख्खे ब्रह्मांड चालवतात, फक्त सेवा महाराजांसाठी करत आहे. संकल्प नाही करायचा, खडीसाखर नारळ नाही ठेवायचा. महाराज सेवा मी तुमच्यासाठी करत आहे, मला काहीच नको. तुम्ही दुःख दिलेले आहेत, संकट दिले आहेत, मार्ग पण तुम्हीच दाखवणार आहे. खरं तर दुःख आणि संकट आपल्या कर्मामुळे मिळतात. ते जरी दिले तर महाराजच मार्ग काढणार आहेत. तर तुम्ही दिलेले आहेत ना, तर कृतज्ञता व्यक्त करायचे आहे. तर मग आता काय करू शकतो, तर खूप प्रसाद द्या, खूप बघा छान कपडे घाला, खूप सोनं चांदी द्या, अजिबात नाही. याच्यात रस नाही. महाराजांना नेहमी म्हणायचे की विश्वाची किंमत माझ्या लंगोटा इतकी पण नाही आहे. त्यांना आपण काय देऊ शकतो, तर त्यांचं नामस्मरण तर करू शकतो ना. सेवा फूल नाही तर फुलाची पाकळी, तुमच्यासाठी मला काहीच नको. कधीतरी महाराजांसाठी सेवा करायला शिका, महाराजांना पण तेच लागतं. तर आपल्याला बघा सेवा करायची आहे पाच मिनटं तरी. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.